झी चोवीस तासच्या महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण राज्यातील आठवड्याभरातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत बहुमतानं चर्चेअंती मंजूर करण्यात आलंय. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक देशाच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळे संविधान विरोधी माओवादी चळवळ, नक्षली चळवळींना प्रतिबंध करण्यासाठी मोठा आधार मिळणार आहे. नागरिकांना सुरक्षित वातावरण निर्माण करून देण्यासाठीच हा कायदा करण्यात येत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय.
कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही, कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही, कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा संघटनेवर कुठलाही घाला घालणारं हे बिल नाही, तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे.
शिवकालीन बारा किल्ल्यांना युनेस्कोचं जागतिक वारसा मानांकन मिळालं आहे. महाराष्ट्रासाठी हा गौरवाचा क्षण आहे आणि ऐतिहासिक दुर्ग संपदेला आता जागतिक ओळख मिळणार आहे. महाराष्ट्रामधील अकरा आणि तामिळनाडूमधील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळालंय. दिल्लीतल्या जे एन यू मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासनाची पायाभरणी आणि कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य संस्कृती केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मराठी भाषा मंत्री उदय सामंत देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचं कौतुक केलंय.
छत्रपतींची सामरिक शक्ती होती, त्यांनी ज्या प्रकारे युद्धशास्त्र युद्धनीती तयार केली, जी पुढे मराठ्यांनी अशा प्रकारे वापरली की संपूर्ण देशामध्ये मराठ्यांचा बोलबाला झाला, त्याचा अभ्यास करणारं अध्यासन केंद्र हे देशाच्या राजधानीमध्ये आणि तेही जे एन यू मध्ये व्हावं, ही खरोखर आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासोबत मराठी भाषेचं अध्यासन देखील या ठिकाणी होत आहे.
गडचिरोलीमधल्या लॉयड्स मेटल्सच्या कोनसरी इथल्या स्टील प्लॅन्टच्या दुसऱ्या टप्प्याची मुहूर्तमेढ नुकतीच गडचिरोलीत झाली. हा प्लॅन्ट चार पूर्णांक पाच एम टी पी ए क्षमतेचा आहे. याशिवाय कोनसरी इथं विक्रमी वेळेमध्ये तयार झालेल्या स्लरी पाईपलाईनचं उद्घाटन देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यासोबतच लॉयड्स निर्मित शाळा, कर्मचारी वसाहत आणि रुग्णालयाचं भूमिपूजन या दौऱ्यामध्ये करण्यात आलंय. रोजगार निर्मितीची संधी स्थानिकांना उपलब्ध होतीये. पुढच्या काही वर्षात नागरिकांच्या दरडोई उत्पन्नामध्ये वाढ होऊन गडचिरोली हा राज्यातल्या पहिल्या क्रमांकाचा जिल्हा होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला आहे.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यातील एक कोटी वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. वृक्षांचं जिओ टॅगिंग आणि ट्रॅकिंग करण्याचा मानस यावेळी व्यक्त करण्यात आलाय. यापूर्वी राज्यात पन्नास कोटी वृक्ष लागवडीची यशस्वी नोंद केंद्र सरकारच्या अहवालात करण्यात आलेली आहे. या अंतर्गत कोट्यधीश वृक्षसंख्येचा मान मिळवणारा गडचिरोली हा देशातला पहिला जिल्हा ठरणार आहे. महाराष्ट्र नायक या विशेष कॉफी टेबल बुकचं प्रकाशन नुकतंच राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते झालं. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वाटचालीचा वेध घेण्यात आलाय. विविध क्षेत्रातील अतुलनीय योगदान, महत्वाकांक्षी योजनांचा रिपोर्ताज, देशपातळीवरील विविध जबाबदाऱ्या आणि मिळालेलं यश, भविष्यातील मोठ्या संधींसाठी असलेलं गुणविशेष आणि क्षमता, कौटुंबिक भूमिकेतील समर्पण, छंद या बाबींचा देखील यामध्ये समावेश आहे. माळेगाव येथील तालुका क्रीडा संकुलाच्या बहुउद्देशीय हॉलचं उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. माळेगाव तालुका क्रीडा संकुल अकरा एकरात साकारलेलं असून बहुउद्देशीय हॉलमध्ये इंडोर तायक्वांदो, जुडो, कुस्ती, कबड्डी, कराटे, बॅडमिंटन यासारख्या क्रीडा स्पर्धा हॉलमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. स्वातंत्र्यानंतर प्रथमच गडचिरोलीमधील अतिदुर्गम अशा मरकनार ते अहेरी ही बससेवा सुरू झाली आहे. राज्याच्या पहिल्या जिल्ह्यातील ही बससेवा केवळ दळणवळणाचा नाही तर विश्वासाचा आणि विकासाचा मार्ग आहे. गडचिरोली प्रशासन आणि पोलीस दलाच्या अथक प्रयत्नातून आणि स्थानिक जनतेच्या सहकार्यामुळे हे शक्य झाल्याचा मला विशेष आनंद आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात सध्या इथेच थांबतोय. पुढच्या आठवड्यात नव्या घडामोडींसह भेटूया. पहा फक्त झी चोवीस तास.